नमस्कार, आज आपण पाठीमागे ज्या नारी सुवर्ण क्रॉसच्या माद्या बघितलेल्या त्यांच्या गोट्यावरती आहे. ही मादी विलेली मी तुम्हाला दाखवली होती, तिची ही दोन पिल्लं आहेत. आज व्हिडिओ बनवायचं खास कारण दोन्ही नर होते, तुम्हाला मी सांगितलं होतं बघा. कंप्लीट तीन महिने आणि किती दिवस झाले, तीन महिने आणि एक दिवस नारी सुवर्ण क्रॉसची ही दोन नर आज विकलेले आहेत. पिल्लं बघू शकता तुम्ही. अपेक्षित किंमत काय असेल तुमच्या मताप्रमाणे? मार्किंग केलेलं आहे बघा त्यांच्या दोन्ही, म्हणजे जे व्यापाऱ्यांनी ते घेतले आहेत, इथे येऊन जागे जागेवरती येऊन खरेदी केलेली आहे. मार्किंग केलेलं आहे, ते ऑइल पेंट लावलेलं आहे त्याच्या कपाळावरती. ही दोन्हीही पिल्लं चांगल्या अपेक्षित किमतीला विकलेली आहेत. किंमत मी नक्कीच सांगतो तुम्हाला, थोडासा त्याच्या आधी माहिती सांगतो. तीन महिने आणि दहा दिवसाची ही नारी सुवर्ण क्रॉसची मेंढी आहे. सॉरी, तीन महिने आणि एक एकच दिवसाची ही नारी सुवर्ण क्रॉसची मेंढी आहे. विलेला व्हिडिओ आहे का आपल्याकडे? मी डिटेलमध्ये तुम्हाला त्याच्या व्हिडिओ सहित देतो, त्याच्यावरती डिटेलमध्ये तारीख पण असेल. आणि आज आहे पंचवीस पंचवीस तीन दोन हजार पंचवीस पंचवीस तीन. आणि तिची ही दोन पिल्लं, ही नारी सुवर्ण क्रॉसची पहिल्या वेताची मेंढी आहे, म्हणजे अजून पूर्ण दात झालेली नाही, चार दातावरती ही मेंढी आहे. मी तुम्हाला दाखवतो, पकडून दिलं जास्त बेत्यात. तर अशा प्रकारची जर पिल्लं आपल्या फार्मवरती आपल्याला तयार करता आली, अशा प्रकारची मेंढी तयार करता आली आणि विक्री एकदम एक्सलेंट आहे, जाग्यावरून खरेदी केलेली पिल्लं आहेत, म्हणजे कुठेही बाजारात जायची आवश्यकता लागली नाही. किंमत सांगितली आणि बरेचसे आता जे शेतकरी आहेत ते म्हणतील हे काहीतरी सांगताय काय, पण मित्रांनो म्हणजे हे नुसती बघण्यातली किंमत नाही, त्यांची मनका म्हणजे एकदम फिट्ट एकदम तयार पिल्लं आहे ते, आईच्या दुधावरती आहेत. आणि प्लसमध्ये खुराक जी पाठीमागं वारंवार मी तुम्हाला सांगतो की अशा छोट्या गव्हाणे, हा पिल्लांचा कप्पा आहे खास करून. आता तुम्हाला दाखवायला ही मेंढी आणि पिल्ला आपण साईडला काढलेत. तर पिल्लांच्या मॅनेजमेंटमध्ये पिल्लांच्या मॅनेजमेंटमध्ये बघा ॲक्युरेट ते ही गोष्टी वापरतात. हे जे सगळे धागे दिसतात ह्याला पाला बांधलेला असतो दिवसभर. ही जी छोट्या गव्हाणे आहेत ह्याच्यामध्ये गोळी अवेलेबल असते मनसोक्त त्यांना, आणि शेंगदाणा पेंट थोडीशी शक्य झाली तर एक्सलंट रिझल्टसाठी शेंगदाणा पेंट ह्या छोट्या गव्हाण्यासाठी ह्या फीडरमध्ये दिवसभर अवेलेबल ठेवली जाते. आता सध्या त्यांच्या गोट्याचं काम चालू असल्यामुळे सगळ्या मेंढ्या वगैरे एकत्र आहेत. तरीही हा जो कप्पा आहे पिल्लांचा आहे, दिवसभर पिल्लं ह्यातच असतात, ह्या मेंढ्या पलीकडे असतात मोठ्या. मित्रांनो पिल्लं तुम्ही बघितली, मला अपेक्षित किंमत ह्यांची म्हणजे दहा दहा हजार रुपयांनी हे दोन्ही नर आहेत, वीस हजार रुपयाला जोड विकलेला आहे. फक्त तीन महिन्याची पिल्लं वीस हजार रुपये, एका मेंढीचं उत्पादन हे वीस हजार रुपये तीन महिन्यामध्ये. त्यामुळे एक्सलेंट किमतीला तीन महिने आणि एक दिवस म्हणजे एक्क्याण्णव दिवसाची पिल्लं तुम्ही समोर बघू शकता. पिल्लं एकदम तयार आहे ती, पिल्लां काही शंकाच नाही. पण बऱ्याचशा वेळा जे चारून व्यवसाय करतात त्यांना कदाचित शंका वाटेल, जे आपले व्ह्युअर आहेत जे चारून व्यवसाय करतात की कसं शक्य आहे तीन महिन्यात दोन एका मेंढीची दोन पिल्लं दहा दहा हजार रुपये, हे जागेवरती खरंच शक्य आहे. थोडासा खुराक, अशा प्रकारचा पाला, खर्च अतिशय लिमिटेड, तीन महिन्यामध्ये करून करून किती खर्च केला असेल, त्याचं जास्तीचं पोषण हे आईच्या दुधावरतीच अवलंबून आहे. तिला दाखव, जास्तीचं जे पोषण आहे ते तिच्या तीन महिन्यामधलं सत्तर ऐंशी टक्के पोषण ह्या पिल्लांचं हे आईच्या दुधावरती अवलंबून आहे. आईला फक्त साधारण दोनशे अडीचशे ग्रॅम गोळीपेंड आहे आणि इतर जो चारा आपला नॉर्मली असतो, मका आहे, हत्ती गवत आहे, अशा प्रकारच्या चाऱ्यावरती आहे. तुम्ही बघू शकता नवाट मेंढी चांगली मेंढी आहे आणि तिची ही दोन पिल्लं एक्सलेंट किमतीला विकलेत. तर अशी पिल्लं तुम्ही तयार करू शकता. एक नारी सुवर्णाच्या चांगल्या नरापासून अशा माद्या तुम्ही तयार करू शकता ज्या की तुमच्या फार्मवरती दोन दोन पिल्लं देणार आहे. त्या त्यांच्याकडे अजूनही माद्या आहेत, तिथं बघू शकता. पण आता सध्या गोट्याचं काम चालल्यामुळं सगळ्या एकत्र आहेत, पिल्लेही आहेत. नारी सुवर्णाचेही काही मादे आहेत त्याच्यामध्ये, तेही मी दाखवतो तुम्हाला शक्य झालं तर. आता हे सोडून दुसऱ्या घेऊया आपण नारी सुवर्णाच्या. त्यांचीही पिल्लं, तीही पिल्लं ग्रोथमध्ये बघा. पण ही पिल्लं पाहिले तुम्ही दहा हजार रुपये नगाप्रमाणे तीन महिने आणि एक दिवसाचं पिल्लं, या एकाच मादीची दोन पिल्लं विकली गेली आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ करायचं खास कारण हेच होतं की हे जर एकदम लक्षपूर्वक केलं, चांगले एफर्ट लावले आणि पूर्णपणे बंदिस्तमध्ये तुम्ही मेंढ्यांचा चांगला रिझल्ट घेऊ शकता. खास करून जर दोन पिल्लं मिळाली आपल्याला बंदिस्तमध्ये आणि चांगल्या मॅनेजमेंटमध्ये चांगल्या पैशालाही विकली जातात. खाऊन संपणारा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये किती पिल्लं तयार केली तुम्ही, किती विकली, कोणाला काही फरक पडत नसतो. त्यामुळं बऱ्याचशा जणांना वाटेल की सगळ्यांनीच मेंढी पालन केलं, कडकनाथगत होईल किंवा इतर ह्याच्यागत होईल. हे खाऊन संपणारं ब्रीड आहे. आणि हे असं काही सांगत नाही मी पैदाशीला वगैरे दिलेत. हे जे मार्किंग आहे त्याचं ते व्यापाऱ्यांनी खरेदी केलेलं मार्किंग आहे. तर आमच्या इथं गुरुवारचा बाजार असतो, हे जे पिल्लं, आणि आज मंगळवार आहे, उद्या संध्याकाळी ही दोन्ही पिल्लं ते घेऊन जाणार, तो बाजारामध्ये जाऊन विकणार आहे. नारी सुवर्ण क्रॉस क्रॉसच्या पिल्लांबद्दल अधिकच्या माहितीसाठी आपल्या स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल करू शकता. तसंच मी तुम्हाला दुसरी नारी सुवर्ण प्युअर नारी सुवर्णाची मेंढी आणि पिल्लं दाखवतो. आता जे समोर बघताय तुम्ही ही आहे त्याच वयाची नारी सुवर्ण प्युअर नारी सुवर्णाची मादी आणि तिची ही दोन पिल्लं, हेही दोन्ही नर आहेत. आणि मला वाटतं एकाच दिवसाचं अंतर आहे का, एकाच दिवशी विलेलं आहे, हा एकाच दिवशी विलेलं आहे त्या दोन्ही मादी. तुम्ही फरक बघू शकता मित्रांनो. हे सगळं पैदाशीसाठी जातं, त्यात काही वाद नाही. तरीही आम्ही त्यांनी स्वतः असा प्रयत्न केला की ती दोन पिल्लं त्याच व्यापाऱ्याला दाखवली की बघा ही विकलेलं नाही, त्यांना मार्किंग नाही, ही पैदाशीसाठीच विकलं जातं. पण किमतीतला फरक काढला तर साधारण कितीला मागितली, आठ साडेआठ हजार रुपयांनी ही पिल्लं मागितली आणि ती दहा हजार रुपयांनी त्यांनी खरेदी केली. म्हणजे दीड ते दोन हजार रुपयाचा फरक. सामान्यतः दिसते तुम्हाला मेंढीची उंची, मेंढीची साईज ह्याच्यावरती फरक पडतो. त्यामुळं पैदाशीसाठी उत्कृष्ट आहे प्युअर नारी सुवर्णाची नर येथे. आणि साईजमध्येही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल ही मेंढी केवढी, ती मेंढी केवढी, दोन्हीही एकाच वयाच्या एकाच दिवशी विलेल्या दोन्हीही हे. आता ह्याच्यामध्येही पिल्लं एक्सलंट आहेत, चांगली पिल्लं आहेत. पण जे क्रॉसमधून तयार होणारं जे पिल्लू आहे त्याची उंची, त्याचं वजनवाढ, ह्या गोष्टी प्युअर नारी सुवर्णामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला होत नाहीत. त्यासाठी क्रॉस नारी सुवर्ण जे की दोन पिल्लं देतं, एक्सलंट वजनवाढ राहते, कारण मडग्यापासून तयार झालेला आहे यांचा. आणि उंचीला चांगल्या मादे आहेत, साईजला चांगल्या मादे आहेत आणि त्यांच्यापासून होणारी पिल्लं त्याच उंचीची त्याच वजनाची होतात, त्यामुळं तिथं डेफिनेटली फरक पडतो. नवीन असाल, मेंढीपालनाशी इंटरेस्टेड असाल तर मला वाटतं की हे हे ह्याच्या जागेवरती एकदम ठीक आहे, त्यात काही वाद नाही. पिल्ले द्यायची क्षमता त्याची उत्कृष्ट आहे. दुसरं कुठलंही ब्रीड आपल्याला असं कंपल्सरी दोन तीन पिल्लं देऊ शकत नाही. मटन मार्केट जर करायचं असेल तर ह्या पन्नास टक्के माद्या पाहिजेत तुमच्या आणि पन्नास टक्के क्रॉसच्या माद्या पाहिजेत. आणि तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितले क्रॉस करायचं एकमेव चांगलं की एक चांगल्या गुणवत्तेचा नारी सुवर्णाचा नर घ्या आणि आपल्या मडग्याळ असेल, देशी असेल, विजापुरी असेल, कुठल्याही मेंढीला नारी सुवर्णाचा नर वापरा. त्याच्यापासून होणारी मादी पिल्लं फार्मसाठी ठेवा, नर पिल्लं विकत राहा. तर अशा पद्धतीने तुम्ही कमी पैशामध्ये चांगलं उत्कृष्ट आणि दोन पिल्लं देणारी क्षमता असणारं ब्रीड मेंढीचं तयार करू शकता. मित्रांनो, पिल्लं कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ अजून काय जास्तीची माहिती तुम्हाला नारी सुवर्णाबद्दल पाहिजे असेल, क्रॉसच्या मेंढीबद्दल पाहिजे असेल, त्या पिल्लांच्या इन्क्वायरीसाठी स्क्रीनवरती जो नंबर देतोय त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. ही दोन पिल्लं चांगल्या क्वालिटीचे आहेत, गुणवत्तेचे आहेत, प्युअर नारी सुवर्णाचे. जर कोणाला शेतकरी बांधवाला पैदाशीसाठी लागली तर स्क्रीनवरती जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी बोलू शकता. आपलं मित्रांनो, तसाच हा एक त्याच शेतकऱ्याचा नारी सुवर्णाचा प्युअरचा नर विक्रीसाठी आहे. जास्तीच्या माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी एकदा कॉन्टॅक्ट करा. नराचं वय आहे साडेचार पाच महिने आणि वजन साधारण तीस ते बत्तीस किलो येईल. एक्सलेंट लेंथला वगैरे चांगला आहे आणि प्युअर नारी सुवर्णमधला दोन पिल्लातील पिल्लो आहे. त्याच्या जोडीचा नर विकला गेला आहे, आता हा एकच आहे. एक्सलेंट चांगल्या तुम्हाला देशी माद्यांना क्रॉस करायचा असेल, बिजापुरी, मडगाळ, उंची वगैरे पण चांगली आहे, मडगाळ माद्यांनाही हा नर वापरू शकता. एकदा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.